स्कॉलरशिप परीक्षेची सर्वांची तयारी जोरदार चालू असेल अशी अपेक्षा करते. तर बघा, आजचा व्हिडिओ बनवण्यामागे एक कारण आहे. अजूनही काही विद्यार्थ्यांना आणि पालकांना आप स्कॉलरशिप परीक्षेविषयी काही प्रश्न आहेत, काही समस्या आहेत. तर आजच्या व्हिडिओ बनवण्यामागे एकच कारण आहे की या स्कॉलरशिप परीक्षेची संपूर्ण माहिती पालकांपर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे. नमस्कार मित्रांनो, Luster of educate आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा, स्कॉलरशिपची परीक्षा येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे. तर या परीक्षेची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे स्कॉलर मित्रांनो, आजपासून आपण आपल्या चॅनलवर स्कॉलरशिप परीक्षेविषयी एक सिरीज सुरू करणार आहोत. यामध्ये विद्यार्थ्यांना निःशुल्क आणि मोफत असं मार्गदर्शन मी करणार आहे. त्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे बाळांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बटनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला जे काही नवीन व्हिडिओ येतील याचं नोटिफिकेशन मिळून जाईल आणि तुम्हाला स्कॉलरशिप परीक्षेची तयारी करण्यासाठी थोडी माझ्याकडून मदत होईल. तर तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला स्कॉलरशिप परीक्षेविषयी एक महत्त्वपूर्ण स्कॉलरशिप परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी काही महत्त्वपूर्ण टिप्स सांगणार आहे. तर तर व्हिडिओ शेवटपर्यंत तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नवीन शासन निर्णयानुसार यावर्षी ही परीक्षा चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी अशा चार वर्गांसाठी होणार आहे. तर फक्त याच वर्षी पाचवी आणि आठवीसाठी ही परीक्षा राहणार आहे. पुढच्या वर्षीपासून ही परीक्षा फक्त चौथी आणि सातवी या दोन वर्गासाठीच होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना संधी मिळावी, म्हणजे जे यावर्षी पाचवीचे विद्यार्थी आहेत आणि आठवीचे विद्यार्थी आहेत यांना सुद्धा टी यांना सुद्धा शिष्यवृत्ती परीक्षेची संधी मिळावी, स्कॉलरशिप परीक्षेला यांना बसता यावे म्हणून हा शासन निर्णय जाहीर केला आहे. तर बघा, पाचवी आणि आठवीचे फॉर्म हे फॉर्म हे सुरू झाले होते. तर मित्रांनो, पाचवी आणि आठवीचा फॉर्म तुम्ही भरला असेल आणि ज्यांचा भरणं बाकी असेल तर मित्रांनो पाचवी आणि आठवीचे फॉर्म भरण्याची तारीख नोव्हेंबरची लास्ट डेट होती, म्हणजे नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत ती तारीख होती. परंतु ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे बाकी आहेत त्यांनी डिसेंबरच्या म्हणजे एकतीस डिसेंबरपर्यंत हे फॉर्म म्हणजे जे आपला विलंब शुल्क आहे, विलंब शुल्क भरून तुम्ही एकतीस डिसेंबरपर्यंत हे फॉर्म अजूनही भरू शकता. जो ज्याने काही ज्याने कोणी हे फॉर्म भरले नसतील तर शिष्यवृत्तीचा फॉर्म नक्की भरा मित्रांनो. तर आता बघा, परीक्षा कधी होणार? तर परीक्षा आहे आपली फेब्रुवारी महिन्यामध्ये, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात, आठ फेब्रुवारी आपल्याला त्यांनी तारीख दिलेली आहे. पाचवी आणि आठवीची परीक्षा ही एकाच दिवशी होणार आहे. आणि तर मित्रांनो, आणि चौथी आणि सातवीचे फॉर्म आणि परीक्षा दिनांक हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा, चौथी आणि सातवीचे फॉर्म अजूनही सुरू झालेले नाहीये, परंतु याचं याची माहिती तुम्हाला डिसेंबरच्या शेवटी हे फॉर्म सुरू होण्याची तरी परंतु मित्रांनो चौथी आणि सातवीचे फॉर्म हे डिसेंबर महिन्याच्या शेवटी सुरू होण्याची दाट शक्यता आहे.
तर मित्रांनो, चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना साधारणतः पाच महिने मिळतात अभ्यास करायला आणि पाच महिने खूप झाले मित्रांनो अभ्यास करण्यासाठी. तुम्ही जर चांगली तयारी केली तर तुम्हाला नक्कीच चांगलं यश मिळेल. तर आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप विषयी, स्कॉलरशिपचा अभ्यासक्रम, त्यासाठी लागणारी पुस्तके आणि पास होण्यासाठी स्ट्रॅटेजी हे सर्व बघणार आहे. चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी यांना जे विषय आहेत ते सारखेच आहेत, फक्त अभ्यासक्रमामध्ये थोडासा बदल आहे. म्हणजे जर चौथीचा पेपर असेल तर त्याची पातळी कमी असेल, पाचवीच्या पेपरची पातळी जास्त असेल, सातवीच्या पेपरची थोडी जास्त असेल आणि आठवीची त्याच्यापेक्षा जास्त असेल. तर अभ्यासक्रम तोच आहे मित्रांनो. तर बघा, आपण पाचवीचा अभ्यासक्रम साधारणतः बघूया. तर पेपर एक आणि पेपर क्रमांक दोन, पेपर एक आणि पेपर दोन असे दोन पेपर राहतात तुमचे. तर पेपर क्रमांक एकमध्ये प्रथम भाषा तुमची मराठी, ज्यांनी मराठी भाषा निवडली असेल त्यांची प्रथम भाषा मराठी असेल आणि ज्यांनी जर इंग्लिश प्रथम भाषा निवडली असेल म्हणजे जे इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी आहेत त्यांची प्रथम भाषा इंग्लिश असेल. तर आता आपण मराठी विषय प्रथम भाषा म्हणून घेऊया. मराठी पंचवीस गुणासाठी प्रथम भाषा मराठीमध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला विचारले जातात. पंचवीस गुणा पन्न पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी विचारले जातात. आणि पेपर क्रमांक एकमध्ये दुसरा विषय तुमचा गणित असतो, ज्यामध्ये तुम्हाला पन्नास प्रश्न शंभर गुणांसाठी विचारले जातात. म्हणजे पेपर क्रमांक एक हा दीडशे गुणांचा असतो तुमचा. दीडशे एकूण दीडशे गुण तुम्हाला दीडशे गुणांचा हा एकूण पेपर असतो. म्हणजे पंच्याहत्तर प्रश्न दीडशे गुणांसाठी आणि वेळ असतो दीड तास. त्यानंतर तुम्हाला ब्रेक दिला जातो. ब्रेकनंतर दुसरा पेपर होतो. एक दीड तासाचा ब्रेकनंतर तुमचा दुसरा पेपर होतो. दुसऱ्या पेपरला तुम्हाला विषय आहेत इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी आणि बुद्धिमत्ता चाचणी पन्नास प्रश्न शंभर गुणांसाठी. हा सुद्धा पेपर तुमचा दीडशे गुणांचा असतो. पर म्हणजे मित्रांनो, पूर्ण परीक्षा ही तुमची तीनशे गुणांची होते. तर मित्रांनो, आता बघा, हे झाली तीनशे गुणांची परीक्षा. आपण बघितलं की पेपर क्रमांक एक हा दीडशे गुणांना आहे, पेपर क्रमांक दोन हा दीडशे गुणांना आहे. तर तुम्हाला पास होण्यासाठी किती मार्क्स हवे आहेत हे तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर बघा, तुम्ही जर पेपर क्रमांक तर मित्रांनो सांगितलं तुम्हाला मी सांगते तुम्हाला किती मार्क्स गरजेचे आहेत पास होण्यासाठी, तुम्हाला किती मार्क. तर मित्रांनो पास हो तर मित्रांनो बघा, पास होण्यासाठी तुम्हाला दीडशेपैकी दीडशे गुणांपैकी चाळीस टक्के मार्क्स पास होण्यासाठी आवश्यक आहे. तर दीडशेपैकी पा दीडशे पैकी चाळीस टक्के म्हणजे किती, तर दीडशे गुणिला चाळीस भागीला शंभर याप्रमाणे आपण जर टक्केवारी काढली तर तुम्हाला किती मार्क्स पाहिजे, तर साठ मार्क्स. पहिल्या पेपरला साठ मार्क्स आणि दुसऱ्या पेपरला सुद्धा साठ मार्क्स, म्हणजे चाळीस टक्के चाळीस टक्के म्हणजे साठ प्लस साठ म्हणजे एकशे वीस मार्क्स तुम्हाला परीक्षेत फक्त पास होण्यासाठी लागतात. तुम्हाला जर मेरिटमध्ये यायचं असेल तर तुम्हाला दोनशे पन्नास प्लस टार्गेट ठेवावं लागेल.
ही झाली आपली क्रायटेरिया. तर आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, जर तुम्हाला पहिल्या पेपरमध्ये शंभर मार्क्स पडले आणि दुसऱ्या पेपरमध्ये तुम्हाला फक्त एकोणसाठ मार्क्स पडले तर तुम्ही पास आहात का? तर नाही मित्रांनो, नक्कीच तुम्ही पास नाही, कारण की तुम्हाला तुम्ही दुसऱ्या पेपरला तो क्रायटेरिया पूर्ण केला नाही. तुम्हाला दुसऱ्या पेपरला कमीत कमी साठ मार्क मिळवणं गरजेचे आहे. म्हणजे तुम्हाला दीडशेपैकी साठ गुण हे ग साठ गुण हे मिळणं खूप गरजेचं आहे. चाळीस टक्के गुण जर मिळाले तरच तुम्ही त्या परीक्षेमध्ये पास आहात. नाहीतर तुम्ही पहिल्या पेपरला दीडशेपैकी दीडशे घेतले आणि दुसऱ्या पेपरला तुम्हाला साठला एक जरी मार्क्स कमी पडला तरी तुम्ही नापास आहात. हे गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला सर्व विषय सारखे करायचे आहेत. यामध्ये तुम्हाला मराठी आणि इंग्रजीसाठी तर पन्नास पन्नास मार्कासाठी हे प्र यामध्ये मित्रांनो बघा, इंग्रजी आणि मराठी हे पन्नास पन्नास मार्कला तुम्हाला विचारले जातात, परंतु बुद्धिमत्ता आणि गणित हे शंभर गुणांसाठी तुम्हाला विचारले जातात आणि यामध्येच तुम्ही खूप सारे मार्क्स कव्हर करू शकता. त्यामुळे तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचा अभ्यास स्पेशली वेळ देऊन, दोन दोन तास वेळ देऊन तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता करायची आहे. ते आपण शेवटी बघू. तर आता तुम्ही अभ्यास सुरू केला आहे, तुमच्याकडे पुस्तकं पण आहे, तरी पण मी तुम्हाला एकदा सांगते तुमच्याकडे कुठली पुस्तके असणे गरजेचे आहे. तर तुमच्याकडे नवनीत प्रकाशनचं एक पुस्तक असणं गरजेचं आहे, जे की पेपर एक क्रमांक पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोनसाठी दोन गाईड तुम्हाला नवनीतच्या मिळून जातील. तुम्हाला मी इथे स्क्रीनवर दाखवत आहे, ह्या दोन गाईड तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, जे विद्यार्थी चौथीला आहेत किंवा जे विद्यार्थी पुढच्या वर्षीसाठी म्हणजे तिसरीला आहे, ते चौथीचा पाया नावाचे, तर मित्रांनो बघा, पक्का पाया नावाचे पुस्तक आहे, ते पुस्तकाचे फोटोसुद्धा तुम्हाला दाखवत आहे. हे पुस्तकसुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. परंतु ज्यांच्याकडे कमी वेळ आहे, ज्यांची फेब्रुवारीमध्येच परीक्षा आहे, त्या विद्यार्थ्यांनी ज्या पुस जे तुम्ही पुस्तकं वापरत आहात तेच पुस्तकं तुम्ही सध्या वापरा. आता सगळे पुस्तकं वापरणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जे पुस्तकं आहे तेच व्यवस्थित तुम्ही करा आणि तुमचे शिक्षक जे शिकवतात ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे. आणि मी माझ्या चॅनलद्वारे तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जोडून राहा मित्रांनो. तर बघा, आता शेवटी मी तुम्हाला यश मिळवण्यासाठी स्कॉलरशिप परीक्षा मिळवून स्कॉलरशिप परीक्षेत यश मिळवण्यासाठी, तर मित्रांनो जर तुम्हाला स्कॉलरशिप परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर छोटीशी स्ट्रॅटेजी आहे. सर्वात आधी तुम्हाला सराव प्रश्नपत्रिका सोडवणं खूप गरजेचे आहे. मागील वर्षीच्या प्र प्रश्नपत्रिका तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. त्या प्रश्नपत्रिका सोडवून तुम्ही जे पुस्तकं वापरत आहात त्यातले त्यात प्रश्न आलेले आहेत का, म्हणजे तुम्ही जे सध्या पुस्तकं वापरत आहात ते पुस्तकामध्ये प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चनमध्ये प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपरमध्ये ते त्या पुस्तकातले प्रश्न आले आहेत का हे तुम्हाला बघायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून ज्या मार्गदर्शिका प्रकाशित होतात त्या वापरणं तुम्हाला खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्यातले प्रश्न जसे तसे त्या परी त्या गाईडमधील प्रश्न, त्या मार्गदर्शिकेतील प्रश्न जसे तसे आपल्या स्कॉलरशिपला विचारण्यात आपल्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये विचारण्यात येतात. त्यामुळे ते परीक्षासाठी तुम्हाला जर ते पुस्तकं मिळाले तर ते वाचणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे थोडक्यात मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील, तुम्हाला कुठले व्हिडिओ पाहिजे, कुठल्या विषयाचे व्हिडिओ पाहिजेत, तुम्हाला कुठला विषय अवघड जातो त्याविषयी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला एक दिशा मिळेल की तुम्हाला नेमकं कोणत्या विषयाचे आधी व्हिडिओ हवे आहेत. त्यामुळे नक्की कमेंट करा. तुम्हाला जो विषय अवघड जातो याविषयी तुम्ही नक्की कमेंट करा. आणखी काही प्रश्न असतील तर नक्की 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 कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.